नमस्कार मित्रांनो, आज आपण या रोपाला आळवणी करत आहोत. याला आपण लागवड केलेली पंचवीस दिवस झालेले आहेत आणि आता आपण याला बारा एकसष्ट सोडत आहोत. पंचवीस दिवसामध्ये या रोपाची वाढ कशी आहे, तर आज आपण बारा एकसष्ट सोडल्यानंतर याला फुटवे किती दिवसात सुट लागणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर ह्या पंचवीस दिवसामध्ये आपल्याला ही कसं वाटतंय, हे रोप चिटकवलेलं आहे, याची वाढ ही व्यवस्थित आणखीन सुरू झालेली नाही. हा बघा प्लॉट. तर अशा प्रकारे याला आज आपण बारा एकसष्ट सोडून याला परत आठ दिवसांनी आणखीन बारा एकसष्ट सोडणार आहोत. अशा प्रकारे आपण याला औषध सोडतोय ते व्यवस्थित असेल. या रोपाला जरा फुटवा होण्यासाठी थोडासा टाईम लागलेला आहे. आता हे सोडल्यानंतर याला लवकरात लवकर फुटवा होऊ शकतो. बारा एकसष्ट फुटव्यासाठी काम करतो, त्यामुळे आज आपण याला बारा एकसष्ट सोडतोय. एका महिन्यामध्ये म्हणजे पंचवीस दिवसामध्ये याची आतमधून एक एक असं पान निघालेलं आहे. याला थोडासा टाईम लागतो यासाठी, पण एकदा चिटकलं की ते चांगल्या प्रकारे येते. रानामध्ये ओलावाही आहे जास्त, त्यामुळं आपण हे औषध सोडत आहोत. याला ऊन तर जास्त चपका लागलेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे जरा.
तर आपल्याला या रोपाची वाढ कशी वाटली? नमस्कार.